Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पेन्शनर्स डे निमित्ताने मनोज साळुंखे फाऊंडेशन यांच्या वतीने विविध शासकीय योजनाचे शिबिर संपन्न. पेन्शनर डेचे निमित्ताने साधून मनोज साळुंखे फाऊंडेशन यांच्या वतीने विविध शासकीय योजनाचे शिबिर तसेच अथायु मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमानानेच मोफत महाआरोग्य शिबिर तपासणी आयोजित केले होते. या शिबिराचे उद्घाटन भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर, माजी नगरसेवक मनोज साळुंखे, महादेवराव गौड, संजय गांधी निराधार समितीचे अध्यक्ष अनिलजी डाळ्या यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. तर प्रमुख उपस्थितीमध्ये माजी नगरसेवक मिश्रीलाल जाजू, सुकुमार पाटील, शशिकांत मोहिते, अनिल ठाणेकर, सतीश भिसे, पापा वस्ताद, सौ विद्या सुतार, सौ नागो ताई लोंढे, श्रीनिवास फुलपाती, सीताराम ओझा, सिद्धार्थ कांबळे, मनोहर कांबळे, दत्ता चव्हाण, अभिषेक सदामते होते. सदर शिबिरामध्ये ECG, angiography, पित्ताशयाचे खडे दुर्बीनद्वारे, मुतखडा दुर्बीनद्वारे, प्रोस्टेट केमोथेरपी, कॅन्सर मणका तपासणी व ऑपरेशन शिबिर असे विविध आरोग्य तपासणी करण्यात आल्या. तर शासकीय योजना शिबिरमध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदार ओळखपत्र नोंदणी, पेन्शन योजना, जातीचे दाखले, बांधकाम कामगार नोंदणी, अकाउंट नोंदणी, जनधन खाते अशा विविध योजना राबविण्यात आल्या. याचा लाभ हजारो व महिलांनी, पुरुषांनी घेतला. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मनोज साळुंखे युवा शक्तीचे चांद जमादार, रवी भांडे, लालचंद पारीख, सागर कॅम्पन्ना, शशिकांत कांबळे इत्यादी कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रे सह.
सातत्यानं या भागामध्ये अनेक कार्यक्रम घेत असतात. मी कमीत कमी 10 ते 12 वेळा मनोज भाऊच्या कार्यक्रमाला आलेला आहे. म्हणजे त्यांची कामाचा धडाका या भागामध्ये नगरसेवक असताना सुद्धा होता आणि नगरसेवक नसताना सुद्धा त्यांनी अतिशय चांगलं काम भागामध्ये त्यांनी आज केलेलं आहे आणि सततपणे ते आपल्या सगळ्यांच्या संपर्कात असतात. जनतेची नाळ त्यांच्याबरोबर जोडलेली आहे आणि पुढं ही महानगरपालिका आणि इथं आपलं जे महानगरपालिकेचं इलेक्शन होणार आहे त्यामध्ये सुद्धा जोरदारपणे ते या भागामधून निवडून येतील.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.